कार्यकर्त्यांच्या सगळ्याच्या भावना आहेत की काँग्रेसमध्ये आपण यावं आणि लोकसभेच्या निवडणुकीवरून विधानसभेच्या निवडणुकीसुद्धा पुढची आपण तयारी करावी आणि काँग्रेसचा उमेदवार तर अजून ठरलेला नाही पण एक इच्छा आहे की मागच्या सोलापुरातल्या दहा वर्षाच्या लोकसभेचा अनुभव बघून त्यांनी सगळ्याची इच्छा आहे की काँग्रेसमध्ये जे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं कार्यकर्त्यांच्या इच्छेच्या पुढे मी जाऊ शकत नाही आता आता बघितलं की सगळ्या भावना जवळजवळ शंभर टक्के कार्यकर्ते जवळचे आहेत ज्याचे लोकप्रियता आहे ग्रामपंचायत सदस्य आहेत सरपंच आहेत ज्याच्यामागं लोकमत आहेत त्या लोकांनी मला सांगितलं की काँग्रेसबरोबर राहावं त्यांच्याशी विचारविनिमी करून आता आम्ही जवळजवळ त्यांच्याशी परत एकदा बोलवतो आहे आणि त्याच्यावर जर निर्णय होईल तर एकमताने आम्ही घेऊया मी शिवसेनेमध्ये होतो ज्या वेळेला तिथं बघितलं की स्थानिक राजकारण शिवसेनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं स्टेट लेवलला स्थानिक राजकारण आपण स्थानिक राजकारणात न भाग घेता किंवा स्टेट लेवलच्या राजकारणात न भाग घेता आपण तटच राहायचे आपण भूमिका घेतली त्यामुळं बाकी तिथं काय असं तिथं मला काय त्रास झाला नाही किंवा पण तिथं मी रमू शकलो नाही पण स्थानिक राजकारण देश महाराष्ट्रातलं राजकारण त्यामुळं मी थोडं लांब राहिलं बाकी कुठली गोष्ट नाही आता निर्णय घेत असाल तर मग इच्छा काय असणारे उमेदवार कोण असा काँग्रेस सुचवावं लागेल तुम्हाला नाही आमची इच्छा आहे की स्थानिक उमेदवार हे असायला पाहिजे काँग्रेस उमेदवार असेल तर प्रणिती शिंदे उमेदवार असले आम तर आम्हाला जर सोपं जात आहे काम करायला सोपं जात आहे आणि आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेबांची ती कन्या आहे त्यांचं नाव चांगलं आहे त्यांचं गुडविल चांगलं आहे लोकांमध्ये लोकमत चांगलं आहे शिंदे साहेबांमुळं त्यामुळं एक शिंदेसाहेबाची कन्या आणि ती स्वतः अभ्यासू असल्यामुळं त्याचा सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकांमध्ये फरक पडेल आणि मतदानामध्ये नक्या प्रमाणात फरक पडेल नाही विधानसभेचे अजून मी वरिष्ठाशी कुठल्या चर्चा केली नाही लोकसभेसाठी सुद्धा आम्ही अजून चर्चा केलेली नाही वरिष्ठाशी कोणाशी पण आपण निर्णय घ्यायला पाहिजे सगळ्या कार्यकर्त्याचं मत होतं की आपण घर बसून चालणार नाही लोकसभेच्या आधी आपण निर्णय घेऊया म्हणजे आम्हाला मोकळ्या मनाने आम्हाला सगळीकडे काम करता येईल मोठ्या म आम्हाला प्रचाराची दोरा आमच्यावर जबाबदारी टाका त्या पद्धतीनं आम्ही काम करू असं त्यांचं मत असल्यामुळं आम्ही लोकसभेच्या वेळेलाच आम्ही हा निर्णय घेतला मोहिनी वाटर पार्क एन्जॉय द अल्टीमेट वॉटर पार्क एक्सपीरियन्स विथ अिक्स स्ला ओपन रेन डान्स डीजेम अडल्टोट ट्रेन ऑक्टोबस स्विंगर लंच चिल्ड्रेन्स पार्क एरिया चिल्ड्रेन्स इनडोर गेम्स थ्री डे थिएटर सिक्स नाईन्टी नाईन रुपीज पर पर्सन मोहिनी वाटर पार्क कंदलगाव दक्षिण सोनापूर संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तीस तीस